कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज दापोली येथे आदित्य ठाकरे यांच्या जाहीर सभेला विरोधकांना धडकी भरेल अशी रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली आहे. आज महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली विधानसभा मतदारसंघातील उमेदवार संजय कदम यांच्या प्रचारार्थ युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची दापोली येथे जाहीर सभा संपन्न झाली आहे. या सभेला खेड दापोली मंडणगड मतदारसंघातील हजारोंचा जनसागर लोटलेला होता. या सभेला येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याने संजय कदमांना विजयी करण्याचा निश्चय मनाशी ठाम केला होता. संजय कदमांच्या या प्रचार सभेला जमलेली गर्दी पाहून संजय कदम निवडून येतील अशी चर्चा संपूर्ण मतदारसंघातून होत आहे.
जामग्यातून जमाल गोटा करून पाठवायचं.
ज्यांना आम्ही काका बोललो, ज्यांच्याशी मैत्री केली, त्यांनी खोके भेटल्यावर गद्दारी एकदम ओके मध्ये केली, त्यांना जनता गाडल्याशिवाय राहणार नाही असा इशारा युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी ramdas kadam आणि yogesh kadam यांचं नाव न घेता दिलेला आहे. पाहूया काय म्हणाले आहेत आदित्य ठाकरे.
की ज्यांना आपण आपले समजायचो, ज्यांना आपल्या परिवारातले समजायचो, काही काही लोकांना तर आम्ही स्वतः काका बोलायचो, त्यांची मुलं आम्ही मित्र समजायचो. बरोबर ऐन वेळी खोके कुठेतरी दिसले आणि हे त्यांना ओके बोलले आणि रातोरात जे आपले होते ते परके झाले. रातोरात जे आपले ह्यांचे त्यांचे सगळे आपले आपल्याला वाटायचे, आपले जे इतर सहकारी त्यांना पण आपले वाटायचे आणि हे देखील त्यांना आपले वाटायचे, त्यांच्यावर हातपाय उचलून हे पळाले. आणि तसेच एक गद्दार इकडे पण आहेत.
माझ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांना धमकावण्याचं काम करणाऱ्यांना आपले सरकार आल्यावरती बर्फाच्या लादीवरती झोपवल्याशिवाय राहणार नाही असा थेट इशारा यावेळी सभेतून बोलताना आदित्य ठाकरे यांनी विरोधकांना दिला आहे.
आणि तसेच एक गद्दार इकडे पण आहेत. नाटक करणारे गद्दार आहेत, टीव्हीवर रडणारे गद्दार आहेत, आवाज चढवून बोलणारे गद्दार आहेत, शिवीगाळ करणारे गद्दार आहेत, धमकवणारे गद्दार आहेत. पण आज मी तुम्हाला विचारत आहे, इथे तर महिला तर किती मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, जवळपास 60% जास्त इथे महिला आहेत. खास कौतुक करतो आपलं मी. पण मी आज तुम्हाला विचारतोय, ह्या गद्दारांना तुम्ही घाबरणार आहात? या चिंदी चोरांना तुम्ही घाबरणार आहात? या गुंडांना तुम्ही घाबरणार आहात? मी त्यांना सांगून ठेवलेलं आहे, जे जे दादागिरी आमच्या लोकांवर करतील, इकडच्या नागरिकांवर करतील. भास्कर जाधव साहेब, मी जिथे जिथे खास करून असे थोडे गल्लीतले गुंड असतात त्यांना वाटतं की आम्हीच डॉन, एवढूशे असतात, त्यांना सांगायला आलो आणि सगळीकडे जाऊन सांगतोय, खास असेच मतदारसंघ निवडलेत हिंमत द्यायला, ताकद द्यायला, कारण आम्ही तर लढत आहोत, दिल्लीश्वराच्या विरुद्ध लढत आहोत, गुजरातमधून जे आक्रमण करतात त्याच्या विरुद्ध लढत आहोत. मी फक्त तुम्हाला सांगतोय, जर तुमच्यावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावर कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, तर आपलं सरकार येतंय, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी ही माझी असेल.